गोवंश हत्या करून लपून छपून मांस विकणाऱ्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. गेवराई शहरातील अचानक नगर भागात काही इसम हे बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांची गोमांस विक्री करिता कत्तल करीत आहे. अशी माहिती मिळताच गेवराई पोलीस ठाण्याचे सपोनी दीपक लंके यांनी कारवाई केली असता मुद्देमाल ताब्यात घेतला असून त्याची एकूण किंमत २०,६०० रुपये इतकी आहे. दोन पंचासमक्ष ते ताब्यात घेण्यात आला असून सदर मांस हे खाजगी वाहनाने पोलीस स्टेशन येथे आणून आज सकाळी पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून घेऊन त्यांच्याकडून सदर मांसामधून सीए तपासणीकरिता मांसांचे सॅम्पल सीलबंद करण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध कलम ५ क, ५ ड तसेच ९ महाराष्ट्र पशुवर्धन अधिनियम १९७६ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत विशेष म्हणजे कुरेशी समाजाने स्वतःहून पोलिसांना माहिती दिली होती.